तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करून गरज नसताना आणि कुठल्याही नागरिकाची मागणी नसताना, कुठल्याही गावची मागणी नसताना मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करून अनगरला अप्पर तहसील कार्यालय म, नेण्यात आलं. आणि म, ज्या म, नागरिकांना मोहोळ मध्यवर्ती म्हणजे तालुक्यातल्या सगळ्याच नागरिकांना मोहोळ मध्यवर्ती पडत असताना, सोयीचं पडत असताना ते मुद्दाम तिकडं शिफ्ट करण्यात आलं. त्याच्या मागचा राजकीय हेतू किंवा राजकारणाचा त्यांचा दु- दृष्टी ठेवून तो मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या विरोधातला निर्णय घेण्यात आला. त्याच्या विरोधात तुम्हाला माहिती आहे की मोहोळ तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेनं एक मोठा उठाव तयार केला आणि आमच्यातल्या सगळ्या सर्वपक्षीय नेते मंडळींनी एक समिती तयार केली. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून हे अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आम्ही एक लढा उभा केलेला आहे आणि त्याच्याच माध्यमातून गेल्या काही दिवसापासून मोहोळ शहर पूर्णपणे बंद करून, बेमुदत बंद करून मोहोळ न- तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. त्या आंदोलनातलाच एक आज दुसरा अंक म्हणून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आणि युवा सेनेच्या वतीनं आम्ही आज अर्धनग्न आंदोलन पुकारतोय. ज्या प्रकारे मोहोळ तालुक्यातलं म अर्धा भाग तोडून म अनगरला जोडण्यात आला आणि मोहोळचा व्यापार, मोहोळचा म व्यवसाय बुडवण्याचं काम करून मोहोळची आबरू लुटण्याचं काम जे चालू आहे तो अजेंडा हाणून पाडण्यासाठी आज आम्ही आमचं स्वतःचं आबरू घालून हे मोहोळची आबरू वाचवण्यासाठी इथं अर्धनग्न आंदोलन करतोय. तरीही प्रशासन जर डोळेझाकपणे म, डोळेझाकपणा करत असेल आणि मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या आणि नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या ह्या आंदोलनाकडे बघत नसेल, लक्ष देत नसेल, गांभीर्याने म, दखल घेत नसेल तर इथून पुढच्या काळात सुद्धा मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आक्रमक आणि म, आंदोलन, अग्रेसिव्ह आंदोलन करणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही आंदोलन पार पडतोय. उद्यापासून अशीच अनेक वेगवेगळी आंदोलन, रोज एक दोन वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत.
रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा.